अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओ तथा प्रशासक प्रियांका टोंगे मॅडम यांना वाटले असेल, एक दिवस अंबाजोगाई शहरात महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह नाही अशी बातमी येईल. मात्र आम्ही हा मुद्दा घेताना विचार केला की जोपर्यंत नगर परिषद प्रशासन शहरात किमान एक तरी महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह बांधत नाही, तोपर्यंत यासाठी आम्ही पाठपुरावा करणार. समाजवादी पक्षाच्या शाखेच्या वतीनेही या संदर्भात नगर परिषद प्रशासनाला निवेदन दिले. एवढ्यावरच न थांबता त्यांनीही निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकाऱ्यासह पालकमंत्री अजितदादा पवार वरिष्ठांना पाठवल्या आहेत. या मागणी संदर्भात बीडचे जिल्हाधिकारी यांनी सकारात्मकता दाखवल्याचे समजते. जिल्हाधिकाऱ्याकडेही शिष्टमंडळ घेऊन ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे जाणार असल्याचे समजते. त्यावेळी तरी नगर परिषद प्रशासनाला सार्वजनिक स्वच्छतागृह महिलांसाठी चा निर्णय घ्यावा लागेल, एवढे मात्र नक्की.